Hello everyone, welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल फर्स्ट आयटम, तो म्हणजे बेसनाचे लाडू. खूप छान बनतात आणि अर्ध्या तासामध्ये बेसनाचे लाडू तयार होतात. अचूक माप आणि एकदम काही राहाडा न करता आपण ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान पण लागते. तर याच्यासाठी ना तुम्हाला कमीत कमी अर्धा तास लागतो. तर मी इथे जाड अशी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे तूप टाकणार आहे. आता हे तूप जे आहे ते मेल्ट नाही आहे, ओके. तुम्ही मेल्टेड पण घेऊ शकतात किंवा असंही. तर साधारण हे 2 चमचे तूप घेतलं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो चमचा वापरलेला आहे. आणि आता याला आपण व्यवस्थित गरम होऊ देऊ. मेल्ट झालं की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत. मी इथे जो बेसन घेतलेलं आहे ते साधारण 400 ग्रॅम एवढं माझं बेसन आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला टाकून व्यवस्थित असं फोडून घ्यायचं आहे, म्हणजे की रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मध्ये खूप गठुड्या होतील तर त्या गठुड्या फोडून घ्यायच्या आहेत. तर जसं तुम्ही टाकाल, प्रत्येक पूर्ण स्टार्टिंगपासून एंडपर्यंत गॅसची फ्लेम एकदम लो असली पाहिजे, नाहीतर बेसन खूप पटकन जळायला सुरुवात होते आणि ते करपलं की चांगलं लागत नाही. हे बघा, आता इथं थोड्या थोड्या गठुड्या सुरू होतात. जसं आपण तूप टाकलं की गठुड्या बनायला सुरुवात होतात, मग ते फोडणं खूप कठीण असतं. म्हणून अशा वेळेस आपण ग्लासचा वापर करायचा. म्हणजे काय होतं की गठुड्या पटकन फुटल्या जातात आणि आपल्याला ग्रीप पण चांगली पकडली जाते. छानपैकी आपल्याला हे गठुड्या फोडून घ्यायच्या आणि हळूहळू त्याचं टेक्स्चर पण चेंज होत जातं. साधारण पुन्हा 1 चमचा याच्यामध्ये मी तूप टाकते आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा याला आपलं सेम प्रोसेस करायची. 20 मिनटं, 20 ते 22 मिनटं लागतात हे बेसन भाजण्यासाठी. खास फक्त बेसन भाजण्यासाठी 20-22 मिनटं लागतात. याचा कलर चेंज झाला ना की वेगळाच एक छान असा स्मेल यायला सुरुवात होते. मग अशा वेळेस आपण हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड करायचं, खूप थंड नाही. वेलची पूड टाकायची तुम्हाला जितकी हवी असेल तेवढी, आणि त्यानंतर ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता आपण टाकणार आहोत 200 ग्रॅम पिठी साखर. सेम याच्यामध्ये मी रव्याचा वापर नाही करत, असेच बनवते. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर मग 150 ग्रॅम टाका. मला साधारण प्रॉपर गोड आवडतं म्हणून मी 200 ग्रॅम याच्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. ती पण मिक्स करून घ्यायची. आणि जेव्हा ते मिक्स होईल, तुम्हाला जर वाटलं की आता तूप कमी पडतं आहे किंवा ग्रीप पकडत नाही आहे, अशा वेळेस पुन्हा 2 ते 3 चमचे कडकडीत तूप गरम करायचं आणि मग याच्यात मिक्स करायचं. म्हणजे काय की लाडू चांगला वळला जातो. आणि त्यानंतर हे करून बघायचं, तर लाडू बनतोय का, तर हो, छान व्यवस्थित बनतोय. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ. जितकं तुम्ही मिक्स कराल तेवढं त्याचं तूप रिलीज होतं आणि तेवढं तुम्हाला लाडू बनवायला सोपं जातं. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण पूर्ण पीठ आणि खडीसाखर, सॉरी पिठी साखर व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याच्यानंतर लाडू बनवूया. बिलकुल हाताला चिटकत नाही आहे किंवा तूप रिलीज होतं आहे खूप जास्त असं काही नाही आहे. एकदम कोरडे असे आपले लाडू इथे तयार होत आहेत. तर साधारण 20 एक लाडू माझे तयार झालेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की.